Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझं नाव कैलास शंकर म्हात्रे, राहणार सारसोळे गाव, नेरूळ, नवी मुंबई इथे. मी जागा ही गव्हाण इथे घेतलेली आहे. अमर म्हात्रे आणि पांडुरंग घरत, सिद्धेश घरत, संतोष भगत ह्या लोकांनी संगमताने मला एक फसवणूक केलेली आहे. तरी मला शासनाकडून अपेक्षा आहे, पोलीस स्टेशनकडून मदत मिळावी म्हणून. न्यायदेवतेने तर दिलेली आहे मला. सर्वे नंबर चौतीस नऊ गव्हाण येथे सोळा गुंठ जमीन सरळ माझ्या नावावर सातबारा वगैरे सर्व रीतसर पद्धतीने करून दिलेला सर्व शासनाचे अधिकारी आहे, तलाठी वगैरे सर्कल हे लोक आहे. आणि आता यासाठी मी आता न्यायालयात गेलेलो आहे. न्यायालयाने यांचं जामीन फेटाळलेलं आहे. कमी आपलं जे साहेबांनी त्यांना फेटाळलेलं आहे फाईल का पैसे लगेच त्यांचे देऊन टाका, काय असेल तर ते आज उद्या आज उद्याचे पाच सहा महिने चालणार नाही. तीन चार तारीख दिल्या त्यांना जज साहेबांनी आणि त्याचा फाईल पे फेटाळलेली आहे त्यांची जामीन. तर आता ते फरार झालेले आहेत. अजून पोलीस स्टेशन काय त्यांना पोलीस लोक त्यांना अरेस्ट करत नाही. आणि तलाठी वगैरे सरकार आहे ह्या लोकांना पण त्याच्यात सहभाग करून घ्या, तेव्हा ते अशी कोणाची कधी फसवणूक होणार नाही माझ्यासारख्या सामान्य माणसाची. मी पण शेतकरीच आहे. ते अमर सर्व अमर म्हात्रेकडे विश्वास ठेवून अमर म्हात्रेने सर्व गेम केलेला आहे माझा. आता एवढं सुद्धा हे करून सुद्धा ते लोक लक्ष देत नाही पोलीस स्टेशन. अजून फिरतात येतात ते आरोपी. मला नातेवाईकांचे बरेच फोन येतात का इथं आहेत ते काय झालं का नाही अजून, कसे काय इथं फिरतात गावामध्ये सर्व.
या बाबतीत आपण
आमदार साहेबांची तर नाही सांगतो, पण त्यांना विनंती करतो मी महेश बालदी साहेब वगैरे यांना का माझे फसवणूक केले प्लीज, का आम्ही का राजकारण आम्ही कोण काय करत नाही. माझे पैसे जे मोबदल्यात आहेत द्यावा, त्या त्याही स्वतःहून नोटीस दिलेली आहे मला. आता मी जेव्हा न्यायालयात हायकोर्टातून केलं गुन्हा दाखल केला काय तेव्हा मला आठ दिवसानंतर काही लगेच नोटीस पाठवलेली आहे काही एक करोड पंच्याहत्तर हजार तुमचे देतो असं सुद्धा करून सुद्धा अजून दिले नाही. अजून वारंवार फोन येतात का देतो देतो सांगतात पण देत नाही त्यांची, एवढं करून सुद्धा.
जे रजिस्टर करणारे दस्त आहेत, ज्यांनी आपला दस्त दस्त त्यावेळेस अधिकृत म्हणून दस्त नोंदवून घेतला, आपण त्या रजिस्टर कार्यालयाच्याकडे कुठली तक्रार केली आहे का, कुठलं मागणी केली आहे का?
बरं, पोलीस लोक सांगतात की जातो आम्ही, आम्हाला देत नाही ते लोक. आणि जे साहेबांनी पण सांगितलंय का त्यांना पण इथं तुम्ही हे करा, तलाठी वगैरे सरकार आहे त्या लोकांना शासनाने म्हणतात.
आपली
हजर करा म्हणून, पण अजून पोलीस लोक काय केले नाही त्यांना. आरोपी फिरताना तर ते काय त्यांना काय करतील जमा.
आणि कुठल्या प्रकारची ही न्याय प्रलंबित असेल घटना?
सर्वप्रथम पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. या निमित्तानं उलवे पोलीस स्टेशनमध्ये तीस अकरा दोन हजार चोवीस रोजी एक F R I Amar Mhatre Pandumama Gharat यांच्यावर झाली होती. कैलास म्हात्रे नावाच्या एका शेतकऱ्याची एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची फसवणूक करून हे लोक तरी सुद्धा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी फिरत होते. सन्माननीय न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता ते फरार आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी, ते व्हॉट्सअपवर सुद्धा अवेलेबल आहेत, व्हॉट्सअपवर थंब देतात, त्याचे ॲक्शन दाखवतात, तरी सुद्धा पोलीस गेले आठ दिवस झाले कुठल्याही प्रकारचा आरोपींना पकडण्याचा मनसुबा पोलिसांचा दिसत नाहीये. उलट पक्षी फिर्यादीला पोलीस स्टेशनला बोलावून ते तुम्ही पैसे घ्या आणि त्यानंतर मिटवा अशा प्रकारचं पोलिसांचं वागणं ते बरं नव्हे असं या निमित्तानं सांगतो. त्या निमित्तानं आम्ही डी सी पी साहेबांना सुद्धा एक पत्र दिलं होतं की या निमित्तानं हा जो गुन्हा आहे अमर म्हात्रे पांडुमामांनी केला आहे त्यापेक्षा जास्त गुन्हेगार ते तलाठी सर्कल ऑफिसर आणि तहसीलदारांचे लोक ते आहेत. कारण आमच्याकडे कुठल्याही प्रकारची जमीन जी शासनामध्ये ऑलरेडी सिडकोमध्ये गेलेली आहे त्याचा सातबारा जर आपण काढला त्याच्यावर शासनामध्ये सिडको नावाचा सिडकोचा शिक्का असतो. ह्या बाबतीत मात्र पद्धतशीरपणे शासनाचा सिडकोचा शिक्का गहाळ करून तलाठ्यांनी सर्कल ऑफिसरनी जाणीवपूर्वक हा या माणसाला लुबाडलेला आहे. त्याच्यामुळं हे लोक सुद्धा ह्या आरोपी व्हावेत. त्या बाबतीत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिले पत्र दिलेलं आहे. आणि त्या निमित्तानं जे one sixty seven one sixty six तेरा एकच्या गुन्ह्याखाली यांना अटक करावी आणि हे सुद्धा कलम यांच्यावर एक्स्ट्रा लावावेत अशा प्रकारचं मागणी आम्ही तुमच्या पत्रकारांच्या वतीने समस्त लोकांना करत आहोत. त्यापेक्षा हा काय राजकीय विषय नाहीये, कारण ह्या केसमध्ये शेकापाचे कार्यकर्ते पण आहेत. अमर म्हात्रे जरी भारतीय जनता पार्टीचे उलव्याचे अध्यक्ष असतील तर पांडू पण आमच्या शेकापाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय विषय नाहीये. परंतु अमर म्हात्रे लफंग या माणसाला जर पाठबळ तुम्ही देत असाल तर कृपा करून अशा प्रकारचे पाठबळ देऊ नका. पत्रकारांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेतून मी आदरणीय आमदार महेश बलदेव साहेबांना विनंती करेन की आमच्या ठाकूरांना विनंती करेन की अशा प्रकारे या हरामखोर लोकांची तुम्ही तात्काळ हकलपट्टी करा, जेणेकरून भाजपाचा एक भाजप पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे, हा चोरांचा पक्ष ठरू नये यासाठी माझी त्यांना विनंती.
अंतिम टप्प्यामध्ये आपण काय निर्णय घेणार आहात?
पोलिसांनी जर तलाठी सर्कल ऑफिसर आणि तहसीलच्या लोकांना आरोपी नाही केले तर सोमवारी आम्ही कैलास म्हात्रेंच्या वतीनं हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करतोय, जेणेकरून ह्या लोकांना सुद्धा आरोपी व्हायला पाहिजेत. तसंच एक दुसरी एक याचिका यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी अटॅचमेंटसाठी आम्ही हायकोर्टमध्ये करतोय, जेणेकरून यांची झालेली जी फसवणूक आहे, यांच्या झालेले मिळालेले पैसे आहेत, जे अडकलेले पैसे आहेत ते लवकरात लवकर रिकव्हर करावेत. याच्यामध्ये आमचा उद्दिष्ट असं आहे की अशा प्रकारच्या लफंगपणा जर शासनाने धडा शिकवला नाही, पोलिसांनी विरुद्ध अटक केली नाही तर यांची हिंमत वाढेल, ते आणखी सुद्धा काही लोकांना फसवण्याची शक्यता आहे. आज पांडुमामा वयावर्ष ब्याऐंशी आहे आणि तरी सुद्धा वयाच्या ब्याऐंशी वर्षी सुद्धा तुम्ही एक कोटी ऐंशी लाख रुपयाची लोकांची फसवणूक करताय, अतिशय निंदनीय आणि शर्मेची गोष्ट आहे. अमर म्हात्र्यांनी याच्याकडनं तीन लाख रुपये पर पर गुंठ्याचे कमिशन काढले, त्याच्या नावाने त्यांनी घेतलेले फोटो सुद्धा चेक घेताना पेमेंट घेताना फोटो सुद्धा आहे, ते फोटो दाखवा पाहिजे असेल त्याच्या बाबतीत. तर अशा प्रकारचे हे जे लोक आहेत यांना धडा शिकवला शिकवला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही यांना हे करतोय की पोलिसांनी ह्या बाबतीत पोलीस हस्तक्षेप करून यांनी हे करावं, नाहीतर आम्ही याच्यामध्ये सेनेचे आमदार सुनील राऊत यांच्याकडे हा विषय आम्ही मांडलेला आहे. कदाचित मंगळवारी किंवा बुधवारी लक्षवेधी सुद्धा या प्रकरणामध्ये यायची शक्यता आहे. धन्यवाद.